यानंतर लाडक्या बहिणींसंदर्भातली एक मोठी बातमी. राज्यातील तब्बल एक लाख साठ हजारांपेक्षा अधिक कर्मचाऱ्यांची तपासणी करण्यात आली. त्यातून एक धक्कादायक माहिती समोर आली. राज्यातल्या तब्बल दोन हजाराहून अधिक सरकारी कर्मचाऱ्यांनी ladki bahin योजनेचा गैरवापर घेत गैरफायदा घेत त्याचे पैसे लाटले आहेत. याच पार्श्वभूमीवर आणखी सहा लाख कर्मचाऱ्यांची ही तपासणी करण्यात येईल. त्यातून फसवणूक करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे.
हे पहा, सरकारने त्यावेळेस मताच्या लालसेपोटी कोणतंही या योजनेमध्ये क्रायटेरिया लावले नाही. सर सगट सगळ्यांना पैसे पाठवले. खरं तर सरकारने याचे क्रायटेरिया योजना जाहीर होतानाच डिक्लेअर केलेले आहे आणि ज्या ठिकाणी असे क्रायटेरिया डावलून ज्यांना लाडकी बहिणीचे पैसे दिले असतील, ज्या अधिकाऱ्यांनी मंजूर केले त्या अधिकाऱ्याच्या वेतनामधून हे कपात केली पाहिजे. लाडक्या बहिणीला धक्का लावता कामा नये.
त्याची तपासणी सुरू आहे. सरकारी कर्मचारी असतील किंवा जे इन्कम टॅक्स पेयर आहेत त्यांचे त्याच्यामध्ये नाव आलेले आहेत. ज्यांना गरज नाही, पूर्ण पेपर नाहीत, असे काही भगिनी असतील, मला वाटतं ज्यांनी चुकीच्या पद्धतीने या स्कीमचा फायदा घेतला असतील, मला वाटतं ते आता यापुढे त्यांना फायदा मिळणार नाही, त्यांना योजनेतून बाद करण्यात येईल.